nashik police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवारी रात्री सातपूर पोलीस स्टेशन हद्दीत रस्त्यावर टवाळखोरी करणारे, मद्यपान करणारे असे एकूण चोपन्न जणांना ताब्यात घेऊन धडक कारवाई करण्यात आली. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, दीपक खरपडे, विलास गीते, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, मंगेश गायकवाड, मोहन भोये, सचिन आजबे, गवळी अहिरे, संतोष साळवे, बदादे, भूषण पवार रसाळ यांच्यासह युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रौंदाळे, सूर्यवंशी, घुमरे, मते, खांडबहाले पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी केली आहे. या कारवाईबाबत नागरिकांना आवाहन करत पंकज भालेराव यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज सातपूर हद्दीमध्ये नेहमीप्रमाणे आम्ही डीबी व इतर स्टाफच्या मार्फतीने माननीय पोलीस आयुक्त सर, आदरणीय संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच परिमंडळ दोनचे आमचे अधिकारी मोनिका राऊत मॅडम, डिव्हिजनचे अधिकारी देशमुख सर यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी टवाळखोर कारवाई राबवलेली असून काही गार्डन्समध्ये, ओपन स्पेसमध्ये पडीक घरं असतील किंवा बंद पडलेल्या शाळा असतील, बंद घरं असतील, आडोसा असेल, अंधार असेल, अशा ठिकाणी सध्या काही टवाळखोर मुलं दारू पिताना दिसत आहेत किंवा दारू पिल्यानंतर जाताना टवाळखोरी करत जातात किंवा मस्ती करत जातात, ज्याच्याने आम पब्लिक, आम जनतेला त्याचा त्रास होतो आणि त्याच्यामुळे एखादी वातावरण निर्माण होतं किंवा एखादी घटना, अपरिचित घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या बेसवर आम्ही आज मान्य वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी आज कारवाई केलेली आहे. सदर कारवाईमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडून एकूण चोपन्न टवाळखोरांवर तसेच युनिट दोनचे आमचे अधिकारी आहेत यांच्या टीमने देखील या ठिकाणी दहा टवाळखोरांवर या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि सदरची कारवाई ही रुटीनप्रमाणे नेहमी आम्ही या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून सातपूरकर या ठिकाणी सुटकेचा निश्वास घेतील किंवा त्यांना टवाळखोरांपासून कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत. सदर कारवाईमध्ये आम्हाला मान्य वरिष्ठांनी मार्गदर्शन केलेले आहे.
NASHIK LOKSHAHI NEWSसाठी रमेश खरात, सातपूर.